नमस्कार, मी रेखा भेगडे, Satark Maharashtra या वेब पोर्टल आणि वृत्तवाहिनीची संपादिका आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे.
श्री विठ्ठल मंदिर संस्थान तळेगाव दाभाडे व नगरसेवक संतोष भाऊ भेगडे स्पोर्ट्स फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने अलंकापुरी पंचक्रोशी पायी प्रदक्षिणा सोहळा पालखीचे रविवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी दुपारी साडेतीन वाजता गाव तळ्याजवळ भोई आळी येथे आगमन होणार आहे. यानिमित्त सायंकाळी सात वाजता हरिभक्त पारायण गुरुवर्य श्री ज्ञानेश्वर माऊली कदम उर्फ छोटे माऊली यांचे सुश्राव्य असे कीर्तनाची सेवा आयोजित करण्यात आली आहे अशी माहिती नगरसेवक व पी एम आर डी एचे सदस्य संतोष छबुराव भेगडे, विठ्ठल मंदिर विश्वस्त श्री ज्ञानेश्वर माऊली दाभाडे, श्री अनिल फाकटकर, श्री यतीन शहा व श्री डोळसनाथ नागरी सहकारी पतसंस्था अध्यक्ष श्री राहुल पारघे आणि इतर मान्यवर यांच्या वतीने देण्यात आली. श्री क्षेत्र आळंदी येथून निघून मरकळ, शेल पिंपळगाव, चिंचोली, रेटवडी, खेड, राजगुरुनगर, कुरकुंडी, मिंडेवाडी, इंदोरी, तळेगाव दाभाडे, गहुंजे, बाणेर, पुणे, येरवडा, वाघोली, तुळापूर या मार्गे पुन्हा अलंकापुरीत जाणाऱ्या या पायी दिंडी सोहळ्याचे स्वागत व कीर्तनाचा लाभ घेण्यासाठी माऊली भक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन नगरसेवक संतोष भाऊ भेगडे यांनी केले आहे.
ऐसा सांडोनी सोहळा मी का राहेन निराळा. ज्ञानोबारायांचा पंचक्रोशी पालखी प्रदक्षिणा सोहळा तळेगाव दाभाडे येथे एकतीस डिसेंबर रोजी मुक्कामास येत आहे. त्यानिमित्ताने तळेगावकर या सर्व साधू संतांचं स्वागत करण्यासाठी उत्सुक आहेत. पौराणिक आणि आध्यात्मिक बैठक असणारं जे विठ्ठल मंदिर संस्थान आहे ते महाराष्ट्रामध्ये राही रुक्मिणी सहित पांडुरंग असणारे एकमेव मंदिर, जिथे तुकोबारायांनी नामदेवरायांनी कीर्तन केली अशा मंदिरामध्ये आणि जिथे रोज काकड आरती, दुपारचा नैवेद्य, संध्याकाळचा हरिपाठ आणि रात्रीची शेजारती असे नित्य नियमाने कार्यक्रम अनेक सप्ताह होतात, अशा ऐतिहासिक मंदिरामध्ये ज्ञानोबारायांचा ब्याऐंशी वर्षानंतर हा मुक्काम होत आहे आणि त्यामुळे तळेगावकरांना, सर्व भाविकांना या मुक्कामाची मोठी उत्सुकता लागलेली आहे. ज्ञानो कदम कदम ज्ञानेश्वर महाराज कदम यांचं सात ते नऊ कीर्तन आणि ग्राम प्रदक्षिणेचा सोहळा हा मोठ्या उत्साहात, मोठ्या धामधुमीत आणि अत्यंत भक्तिभावाने तळेगावमध्ये साजरा होत आहे. त्याचा आम्हा सर्व तळेगावकरांना खूप खूप आनंद आहे.
रामकृष्ण हरी. ज्ञानेश्वर महाराजांची पंचकोशी परिक्रमा ही एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस दुपारी साडेतीन वाजता तळ्याच्या काठी येत आहे. तिथं संतोष छबुराव भेगडे स्पोर्ट्स फाउंडेशन व विठ्ठल मंदिर संस्थान यांच्या वतीने स्वागत होऊन नगर प्रदक्षिणेला प्रारंभ होईल व मुक्कामी सहा वाजता विठ्ठल मंदिरात पालखी येईल. त्याच्यानंतर माऊली महाराजांचं कीर्तन सात ते नऊ होईल. या कार्यक्रमास सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन पालखी सोहळ्यात सहभागी व्हावं ही सर्व नागरिकांना मी विठ्ठल मंदिर संस्थेतर्फे आणि फाउंडेशनतर्फे विनंती करतो. तसेच विठ्ठल मंदिर हे खूप प्राचीन विठ्ठल मंदिर आहे. इथे खूप वेगवेगळे उपक्रम चालतात. सर्व संतांच्या पुण्यतिथ्या इथे साजऱ्या होतात. मेन विठ्ठल मंदिर संस्थांचं म्हणजे गोकुळाष्टमी सप्ताह हा खूप मोठ्या प्रमाणात आपण इथं करत असतो. पूर्ण मावळ तालुक्यात एकमेव असा मोठा सप्ताह इथे होतो, ह्याच्यात काही वावगं मला ठरणार नाही, कारण दहा दिवस पूर्ण ज्ञानेश्वरी पारायण असतं, प्रवचन असतात, रोज कीर्तन असतात, रोज रात्री महाप्रसाद असतो. असा भरगच्च गोकुळाष्टमीचा कार्यक्रम संस्थांतर्फे होत असतो आणि त्यामध्ये पारंपरिक कीर्तन असतात. त्यामध्ये साखरे महाराज घराणं असेल, देहूचे मोरे घराणं असेल किंवा पंढरपूरचे नामदेव महाराज असतील, यांच्या परंपरेची कीर्तन गोकुळाष्टमीच्या सप्ताहात दरवर्षी होत असतात. तर असा हा भरगच्च कार्यक्रम नेहमी विठ्ठल मंदिरात होत असतो. तरी जो पा आता पालखी सोहळा येतो त्यामध्ये सर्वांनी उपस्थित राहावं हे मी संस्थेतर्फे सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो.
नमस्कार. श्री अलंकापुरी पायी प्रदक्षिणा सोहळा सन दोन हजार तेवीस येत्या रविवार दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तळेगाव शहरामध्ये साजरा होत आहे. हा समारंभ साजरा होत असताना या विठ्ठल मंदिर संस्थानाच्या पदाधिकाऱ्यांना हा जो स्वागताचा समारंभ आहे, हा स्वागताचा समारंभ या तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे विद्यमान नगरसेवक तथा पुणे महानगर नियोजन समितीचे सदस्य संतोषभाऊ भेगडे यांच्या मागील कार्याचा कार्य पाहता, त्यांचं सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रातील कामाचं योगदान पाहता विठ्ठल मंदिर संस्थाननं हा जो भाऊंना धार्मिक सेवा करण्याची ही जी संधी दिली आहे, त्या संधीप्रती मी नगरसेवक संतोषभाऊ भेगडे मित्र परिवार असेल, संतोष भेगडे स्पोर्ट फाउंडेशन असेल आणि व्यवसाय नागरिक सहकारी पतसंस्थेच्या वतीनं विठ्ठल मंदिर संस्थानच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि या धार्मिक सोहळ्यामध्ये पंचक्रोशीतील सर्व नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हायचं आहे आणि या स्वागतामध्ये पालखीच्या माध्यमातून फुलांचा वर्षाव असेल, शहरामध्ये रांगोळ्यांचं सजावट असेल, अशा माध्यमातून हा सेवा होणार आहे आणि सर्व वारकऱ्यांची भोजनाची, राहण्याची व्यवस्था नगरसेवक संतोष भेगडे स्पोर्ट फाउंडेशनच्या वतीनं होणार आहे आणि सर्व नागरिकांनी जे प्रवचन होणार आहे छोटे महाराजांचं, त्या प्रवचनात देखील सर्वांनी उपस्थित राहायचंय असं मी या ठिकाणी नगरसेवक संतोष भेगडे स्पोर्ट फाउंडेशनच्या वतीनं आवाहन करतो.
श्री विठ्ठल मंदिर संस्थान व संतोष भेगडे स्पोर्ट फाउंडेशनच्या वतीने श्री अलंकापुरी पंचक्रोशी पायी प्रदक्षिणा सोहळा दोन हजार तेवीस ही पायी प्रदक्षिणा पालखी दिंडी आज उद्या तळेगावमध्ये एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता गावातील तळ्याजवळ हे स्वागत केलं जाणार आहे. या पालखी सोहळ्याच्या निमित्तानं तळेगावातील सर्व भाविक भक्तांना, नागरिकांना विनंती करतो की गेली सातशे सत्तावीस वर्ष ही परंपरा चालू आहे. पंढरपूरची यात्रा जी पालखी सोहळ्याची होती ती साडेचारशे वर्षे झालेली आहेत आणि त्याच्यापेक्षा ही जुनी ही सातशे सत्तावीस वर्ष पूर्वी असलेली ही पायी दिंडी सोहळा आहे. त्यामध्ये सर्वांनी सहभाग नोंदवावा हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि त्या पायी पालखीच्या माध्यमातून तळेगावमध्ये पूर्ण ग्राम प्रदक्षिणा होणार आहे. त्यानिमित्तानं सर्वांनी त्यांचं सर स्वागत करावं हीच मी विनंती करतो. आणि हबप गुरुवर्य श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज कदम यांचे या ठिकाणी कीर्तनरूपी सेवा होणार आहे सात ते नऊ वाजता. त्या प्रवचन कीर्तनाचा लाभ घेण्यासाठी सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे, भाविक भक्तांनी उपस्थित राहावे हीच मी आग्रहाची विनंती करतो. आणि त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. अशी एक जबाबदारी आमच्या स्पोर्ट फाउंडेशनवरती विठ्ठल मंदिर संस्थांनी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आणि एक आम्हाला आनंद भाग्य म्हणायला लागेल की ही एक जबाबदारी आमच्यावर दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो आणि सर्व नागरिकांना तळेगावच्या विनंती करतो की आपण ह्या सोहळ्यासाठी उपस्थित राहावं.
कृपया आपण माझ्या पोर्टल व वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबून चालू घडामोडी पाहायला विसरू नका.